नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथील महेश परिवाराच्या वतीनं दरवर्षी पत्रकार बांधवांचा मान सन्मान करण्यात येतो. सामाजिक दायित्व जोपासून महेश परिवार दरवर्षी पत्रकार बांधवांसाठी कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. गेल्या वीस वर्षापासून महेश परिवार पत्रकारांचा मान सन्मान करत आहेत. मेहकर शहर, ग्रामीण व जिल्ह्यातील सर्वच पत्रकारांचा मान सन्मान या ठिकाणी करण्यात येतो. यावेळी महेश परिवाराचे सर्वेसर्वा डॉक्टर सुभाषजी लोहिया यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव खंगाळ. आपल्यासोबत अ, महेश परिवाराचे सर्वे सर्व आहेत डॉक्टर सुभाषजी लोहिया. उद्या सहा जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आहे आणि पत्रकार दिनानिमित्त महेश परिवाराच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून मेहकर शहरातील असो, तालुक्यातील असो किंवा जिल्ह्यातील असो, एक चांगला कार्यक्रम घेऊन त्यांचा मान सन्मान करण्यात येतो. आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांचं हे सामाजिक कार्य सुरू आहे. आपण बाकीच्या गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. डॉक्टर साहेब, तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
हा, नमस्कार, धन्यवाद.
महेश परिवाराच्या वतीनं दरवर्षी सहा जानेवारीला एक पत्रकार दिन म्हणून पत्रकारांचा सन्मान होतो आणि दोन किंवा तीन पत्रकारांना आपण एक सन्मानित करता महेश पुरस्कार देऊ. याच्या मागची तुमची भूमिका काय असेल नेमका आता?
खरं पाहिलं तर काय असतं की आपल्याला आज समाज जीवनामध्ये जगत असताना सर्वात मोठा घटक जो असेल, सर्व मोठा घटक जो आहे की समाजामध्ये आपल्याला आपण केलेल्या कार्याची पावती, कार्य हे जनतेपर्यंत झालं पाहिजे, आपण केलेलं कर्तृत्व हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आणि काही न नाही म्हटलं तर छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला प्रसिद्धीमध्ये पण मिळाली पाहिजे. हा एक माणसाचा स्वभाव गुण असतो. आणि त्यामुळे केलेल्या आपल्या प्रसिद्धी, आपल्या न्यूज देणे, आपल्या मुलांचे कौतुक करणे, आपल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करणारा हा जो मंडळ आहे, हा समाज आहे, म्हणजे पत्रकार आहे, मग कुठेतरी त्यांचंही कौतुक करणं हे समाजाचं एक दायित्व आहे. आणि मी महेश परिवाराच्या वतीने नव्हे तर समाजाचा प्रतिनिधी म्हणून पत्रकारांचा सन्मान करतो.
तुम्ही महेश पर पुरस्कार देता दोन तीन लोकांना, त्याची एक काय नियमावली किंवा त्याचे पार्श्वभूमी काय पाहिल्या जातं तुमच्या महेश परिवारात?
खरं पाहिलं तर आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस सुरू केलं होतं महेश रत्न पुरस्कार हा पत्रकारांना द्यायचा, वीस वर्ष झालेले आहेत आपण पत्रकारिता क्षेत्रामध्ये देत आहोत. तर सुरुवातीला असं होतं की बा जो सिनियर पर्सन आहे त्यांना आपण द्यावं, की जे ज्यानंतर ते रिटायर होत जातात. आणि असे फारसे लोक आहेत की ज्यांना आपण दिले, आज बिचारे ते जगामध्ये इथे पण नाही. जसं आज मला आठवण येते आपले शिलवंत सर, कुलवंत सरांची की ज्यांनाही आपण पुरस्कार दिला होता.
बोलो.
एक चांगले चांगले लोक आहेत की जे आज आपल्याला सोडून गेलेले किंवा पत्रकार क्षेत्रातून सोडून गेलेले आहेत. तर त्यामुळे सिनियरिटी हा एक सर्वात महत्त्वाचा भाग झालेला आहे. पहिले आपण एकाच यांना देत होतो, परंतु या दहा पंधरा वर्षामध्ये मग सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, डिजिटल कॅमेराच्या माध्यमातून असो, न्यूजपेपर यांचं एक फार मोठं चलन, फार मोठं प्रमाणामध्ये पत्रकारिता पत्रकार क्षेत्रामध्ये जे लोक वाढलेले आहेत, म्हणून एकाच्या ठिकाणी दोन लोकांना पत्रकार महेश रत्न पुरस्कार देऊन प्रत्येकासोबत नाते जोपासण्याचं काम महेश परिवार करत आहे.
तुम्ही सत्कार घेत असताना किंवा पत्रकाराशी हितसंबंध सन्मान घेत असताना पत्रकाराकडून जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळाली पाहिजे असा काही लोकांचा उद्देश असतो. म्हणजे राजकारणी, लोकप्रतिनिधी असो किंवा कोणी असो, आणि ती ते साहजिकसुद्धा आहे. एक राजकारण करायचं असलं की पत्रकारांशी जवळीक किंवा बातम्याची प्रसिद्धी आवश्यक आहे. तुम्ही राजकारणात कधी उतरले नाही, म्हणजे महेश परिवार, गोपालभाऊ मदाने असतील, उदय उदयभाऊ सोनी असतील, तुम्ही असतील किंवा इतर तुमचे सहकारी असतील, हे राजकारणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही पत्रकाराकडे कधी पाहिलं नाही. याबद्दलचा तुमचा मूळ उद्देश किंवा पत्रकाराकडून प्रसिद्धी पाहिजे नाही आणि एवढा मोठा तुम्ही कार्यक्रम दरवर्षी घेता, याचं काय सांगताय?
नाही, खरं पाहिलं तर प्रत्येक गोष्ट ही कृती ही आपल्याला काहीतरी मिळेल असं भान ठेवून करू नये. मला असं आहे, माझं एक मत आहे, लोक म्हणतात की समाजाने आम्हाला काय दिलं, माझं उलटं मत आहे, तुम्ही समाजाला काय दिलं. ज्या दिवशी प्रत्येक व्यक्ती विचार करेल की समाजाला मी काय दिलं, तर मग त्याच्या लक्षात येईल की माझ्या जबाबदाऱ्या काय आहेत. आजच्या तारखेमध्ये लोकांना प्रत्येकाला आपले अधिकार माहीत आहेत. हा माझा अधिकार हा प्रत्येकाला माहीत आहे, पण आपलं कर्तव्य काय आहे हे लोकांना माहीत नाही. दुसरी गोष्ट असं सांगायचं झालं तर मी आज म शाळा काढलेली आहे, मंगल कार्यालय काढले, त्या ठिकाणी मी मोठं हॉस्पिटल बांधू शकलो असतो, मल्टीस्पेशालिटी करू शकलो असतो, लाखो करोडो रुपये रोजचे कमवू शकलो असतो. परंतु पैसा हाच उद्देश नसतो, तर आपण करताना समाज जीवनामध्ये सामाजिक गोरगरीब असेल प्रत्येकापर्यंत पोचून त्यांचा स्वार्थ, त्यांचं परमार्थ करणे आणि परमार्थानंतर ज्याप्रमाणे भाजीत किंवा पिठात मीठ लागत असते तितका स्वार्थ जर ठेवून तुम्ही काम केलं तरच त्या कामाला आणि तुमच्या जीवनाला यश असते.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून उद्या एक पत्रकार दिन आहे, तर किती वाजता कार्यक्रम राहील, कसं असेल तुमचं नियोजन, काय आव्हान
तर या आव्हानामध्ये मी सर्व जिल्ह्यातील, तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना एक नम्र विनंती करतो की आम्ही प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु विदर्भ जगत लाईव्ह मा सत्यजित सत्यजित विदर्भ सत्यजितच्या माध्यमातून मी सर्वांना परत एकदा विनंती करतो की उद्या ठीक दहा वाजता हा महेश रत्न पुरस्काराचा कार्यक्रम सुरू होणार आहे.
सत्यजित?
अकरा वाजता तो संपणार आहे, कारण की प्रत्येक पत्रकार मंडळींना कुठे न कुठे जायचं असते. म्हणून मी विनंती करतो की वेळेवर येऊन वेळेवरच कार्यक्रम संपणार आहे. आपण स सविनय सादर आमंत्रित आहात. आपल्याला निमंत्रण मिळालं नसेल तर हेच आग्रहाचं निमंत्रण सोडून.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.